जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता पासिंग करायला आणि गाडी सगळी क्लिअर आहे, केलेली आहे, सगळे कलर मे मारून आणि सगळ्या गाड्या म्हणजे डॉक्युमेंट आहेत गाडीचे सगळे, ते तुम्हाला दाखवतो मी आता की काय काय डॉक्युमेंट लागतात आणि गाडी काय काय रेडी लागते. तर पहा फ्रेंड्स, आपला हा आहे इन्शुरन्स. तर इन्शुरन्स कितीचा आहे आपला एवढा. तर आपण ऑनलाईन इन्शुरन्स काढला होता. तर ही आपण गुरुनाथ आपला एजंट आहे गुरुनाथवाला, तर त्याची पावती आहे की आज पासिंग आहे म्हणून. तर हे पैसे भरल्याची पावती आहे, सहाशे रुपये पासिंगला देतात घेतात ते लोक. तर हे काय आहे, सट फिटनेस आहे, हे मागच्या वर्षीचा मागच्या वर्षीचा म्हणजे मागच्या वेळेस पासिंग केली त्याचा. तर हे बघा डिपार्टमेंट काय रजिस्ट्रेशन नंबर आहे आपल्या गाडीचा की काय काय गाडीचं. हे फी रिसिप्ट आहे सहाशे रुपयाचे मागच्या वर्षीचे काय काय ते. हे परमिटचं हे बघा आपलं पी हे आर सी झेरॉक्स आहे आर सीचे. हे आपले लायसन, हा आधार, एवढं आहे. तर हे अजून काय माहीत काय लागतंय का. आणि हे पॅन, ही आपली पट, हे गॅसची प्लेट, ती पण लागते जर मागितली तर. तर हे बघा, हे पंचवीसचा मीटर त्या दिवशी पासिंग केला होता आपण, हे त्याची पावती आणि हे पी you see आणि हे काय म्हणतात त्याला रेडियम जी एस टीचं बिल आहे आणि हे आहे बाटलं पासिंगचं. तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला पासिंग करण्यासाठी लागणार आहेत. तर आता बघूया कधी ते लोक येतात आणि गाडी पासिंग होती आपली. आता हे डॉक्युमेंट मित्रांनो भरपूर खर्चिक काम आहे. इन्शुरन्स तर जातोच चालतात तुमचे, आणि मग बाकीचा रेडियम आहे, अजून काय ते वेगवेगळं काय काय भरपूर लागतं. हे आहे मीटर. आता या मीटरला लेट पासिंगचा दोनशे रुपये सॉरी दोन हजार रुपये दंड भरलाय.
आता हे तुम्हाला एक्झाम्पल सांगतो काय काय. लालच किती खर्च केला.
आता हे मीटर व्यवस्थित करण्यासाठी त्याला वेगवेगळे पैसे लागतात, चार्जेस लागतात. आता हे लॉक आहे, हे लॉक बसवायला पन्नास रुपये एकाने घेतले मला. आता हे काल नंबर टाकले, आतमध्ये नंबर लागतो रिक्षाचा, तर ते नंबर टाकायला एकाने पन्नास रुपये. आता हे बघा, हे काय मीटर, इलेक्ट्रॉनिक मीटर प्रमाणे पैसे देणे. आता याच्यासाठी पन्नास रुपये दिले आपण. आता तुम्हाला सांगतो डॉक्युमेंट आपले काय लागतंय. ही खिडकी आहे, ही खिडकी लागतेच मित्रांनो तुम्हाला पासिंगच्या वेळेस. ही साईड बार, आपल्या गाडीचा साईड बार आहे. आता नवीन गाडी त्याला साईड बार लागत नाही.
आता हे वायपर, वायपर चालतंय का बघूया आपण. हे बघा वायपर चालतंय. आता पुढे आता बाहेर पाऊस येते, मी भिजन, त्याच्यामुळे मी नंतर दाखवतो तुम्हाला. एवढं तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे आणि गाडीला एवढं एवढं खर्च लागतो. तर एवढं सीट बीट व्यवस्थित लागतात बसायला. हे बघा पुढचा सीट, गाड्या टायर व्यवस्थित लागतो. तर हे पुढं आपण नंबर प्लेट आहे तिथं आपण लाईट लावली होती, एक्स्ट्रा लाईट, तर ती काढून घेतलेली आहे मित्रांनो आपण, कारण ते पासिंगला चालत नाही. आता हे समोरची बघा आपली हे छोटीशी लाईट आहे जी, त्याला अपर डिप्पर मला लागेल पासिंगच्या वेळेस. आणि इंडिकेटर वगैरे सगळे चेक करून घेऊ आपण. लाईटच लावू पहिले. हे बघा हे लाईट, पार्किंग लाईट बघूया, पार्किंग लाईट लागतात का बघा. व्हिडिओ काढतोय रे. हे बघा कलर मारलाय आपण रेड ऑक्साईड. तर मित्रांनो आपण सगळं लाईटचं सगळं काम केलं, प-, पार्किंग लाईट, रिव्हर्स लाईट, आपला हँडब्रेक आहे, हँडब्रेक पण तुम्हाला दाखवायचा राहिला, हँडब्रेक पण लागतोच. जर एमर्जन्सीमध्ये तुम्ही गाडी बंद करू नाही शकले, ब्रेक फेल झालं तर हँडब्रेक पाहिजे असा नियम आहे. तर समोर बघा, तर अशा रीतीने तुम्हाला गाडी व्यवस्थित लागते. आता आपला कितवा नंबर आहे तुम्हाला दाखवतोय बघा, किती, एक दोन तीन चार पाचवा नंबर आहे. एवढ्या गाड्या जुन्या गाड्यांच्या वेगळ्या लाईनला पासिंग होती मित्रांनो. आपला पाचवा नंबर आहे ना, आपल्या मागं किती गाड्या आहेत ह्या, एक दोन तीन चार, चार गाड्या आपल्या पाठीमागं आहेत. सव्वा दहा वाजलेत मित्रांनो, अजून काय ते पोलीस म्हणजे मेन साहेब जो आला नाही पासिंग करतो तो. तर पहिलं ते मीटर पासिंग करून घेतात सगळ्या गाडीचे आणि मग तिकडून इकडे येतात गाड्या पासिंग करायला. तर अशी सिस्टम आहे आपले, अ, इथं पिंपरी चिंचवड आर टी ओला. तर बघूया आता कधी साहेब येतात आणि कधी आपली पासिंग होते. आता सगळे डॉक्युमेंट आहेत ते जर क्लिअर केले, गाडी क्लिअर केली तरी एक डॉक्युमेंट आहे ज्याचा आपल्याला टेन्शन आहे, तरी बघू जर काय बोलला तर त्याला आहेत थोडा पैसे बिसे आणलेत आपण द्यायला, तर बघू काय होतंय ते, कशी सेटलमेंट होते ते. तर फ्रेंड्स आपलं अर्ध काम झालेलं आहे पासिंगचं. तर आता आपलं गाडी चेक झाली आहे, तर तुम्हाला सांगतो काय काय चेक होतं. हेडलाईट आणि indicator, wiper, handbrake, meter, reverse light, brake मारल्यावर रिव्हर्सची लाईट लागते, ते आपले हँड रिवर्स टाकल्यावर जे लाईट लागते ते सगळं चेक होतं मित्रांनो. तुम्ही असं नका समजू की हे नाही चेक होत, एजंट असल्यावर हे नाही ते नाही ते नाही, कारण रेकॉर्ड होतं कॅमेऱ्यामध्ये ते सगळं. तर सगळं तुम्हाला गाडी तुमची क्लिअर पाहिजे. तर आता आपल्या डॉक्युमेंटवर तुम्हाला दाखवतो काय काय सही झाल्यात त्या. तर अजून आपलं अर्धं काम बाकी आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. तर एक मिनिट. तर मेन साहेबाच्या बघा, मेन साहेबाच्या अशा सह्या होत्यात, हे सगळं चेक केलं जातं. इथं हे लिहिलं जातं मीटरचा नंबर आणि हे आपल्या लायसन्सचा नंबर आहे, इथं सही करायला लावतात आपल्याला. आता एवढं तर झालेलं आहे, आता अर्धी अजून प्रोसेस बाकी आहे. तर फ्रेंड्स आपली पासिंग झालेली आहे आणि तर आता आपण ब्रेक टेस्टिंग केली. आता जस्ट पोलीस गाडीत बसतो, हँडब्रेक लावून पोली गाडी चालू करून पोलिसाच्या हातात द्यायची, पोलीस चालवतो आणि ब्रेकची टेस्टिंग करतो, ब्रेक बरोबर आहे का अर्जंट लावून बघतो. आणि मग एवढं झालं की सही करतो आणि मग ते जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला तिथं जमा करायचे आहेत. एक माणूस असतो आर टी ओवाल्यांचाच, म्हणजे त्या पोलिसांच्या हाताखाली, त्याच्याकडे जमा करायचे. मग ते पो पेपर तुम्हाला एक दोन दिवसानंतर फिटनेससहित साईन बिन शिक्का बिक्का मारून भेटतात. तर अशा रीतीने आपण पासिंग करून घेतलेली आहे. थोडं खर्चिक काम आहे आणि वेळ खाऊ काम आहे, पण ठीक आहे, आता क्लिअर आहे आपली गाडी. तर आता चला मित्रांनो, आपण सकाळी किती वाजता आलोय इथं? साडेआठ वाजता, पावणे नऊ वाजता आलोय. आता दोन वाजलेले आहेत, तर एवढा वेळ लागतोच. तरी नशीब आपला पाचवा सहावा नंबरच होता, त्याच्यामुळं जरा लवकर तरी झालं. तर ठीक आहे, चला मित्रांनो, एक काम मोठं काम झालेलं आहे आपलं. तर उद्यापासून आता रेग्युलर बिझनेससाठी आपण मेहनत करणार आहोत आणि पैसे कमवणार आहोत. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.